Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, कमी वजनाचे पण दिसायलाही तितकेच फॅन्सी आणि मॉडर्न पॅटर्नचे सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आले आहे. या व्हिडिओमधील या सर्व इयरिंग्स एक ते दोन ग्रॅममधील आहेत. सध्या तर तरुणी स्त्रिया अशा नाजूक इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करत आहेत. आपण नेहमी लुकनुसार, गरजेनुसार आणि ऑकेजननुसार इयरिंगची निवड करत असतो. कोणत्याही आउटफिटमध्ये सुंदर दिसण्यासाठी कानातल्याचीही योग्य निवड करणे तितकेच महत्त्वाचे असते. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी नाजूक पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह डिझाईनचे इयरिंग्स आपल्याला मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. शिवाय कोणत्याही प्रकारच्या कपड्यांवर खूप छान प्रकारे मॅच होतात. त्यामुळे तुम्हीही नवीन इयरिंग्स खरेदी करणार असाल तर अशा अँटिक डिझाईनमध्ये बनवून घेऊ शकता. सध्या सोन्याचा दरही कमी झालेला आहे. आज बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर अडुसष्ट हजार दोनशे तीस रुपये आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधीच आहे. डायमंड वर्कच्या अशा इयरिंग खूपच क्लासी आणि मॉडर्न दिसतात. कार्यक्रमांमध्येही तुम्ही अशा इयरिंग्स कॅरी करू शकता. खूप सुंदर आणि क्लासिक डिझाईन्स आहेत. जर तुम्ही तुमच्या लहान मुलीसाठी इयरिंग्स घेणार असाल तर या डिझाईनचे इयरिंग्स सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या अशा इयरिंग्सची सध्या नवीन फॅशन सुरू आहे. या इयरिंग्स लहान मुलींवर खूपच प्रिटी दिसतात. एक ते दोन ग्रॅममध्ये तुम्हाला अशा इयरिंग्स बनवून घेता येतात. तर मैत्रिणींनो, सध्याच्या फॅशननुसार अशा ट्रेंडी सुंदर डिझाईनच्या इयरिंग्स तुम्ही देखील बनवून घ्या, खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.